एक पेग म्हणता म्हणता दोन चार झाले, सशासारखे जिणे एकदम बाणेदार झाले. एक पेग म्हणता म्हणता दोन चार झाले, सशासारखे जिणे एकदम बाणेदार झाले. वरचं बटन सोडलं आणि भरला पहिला ग्लास. वरचं बटन सोडलं आणि भरला पहिला ग्लास. तेल लावत गेली नोकरी, खड्ड्यात गेला बॉस. डोळ्यान देखत कुंपण तोडत उतू गेला सोडा. सगळी कुंपण गळून पडली. डोळ्यान देखत कुंपण तोडत उतू गेला सोडा. लगाम सोडून धावत सुटला सैरा वैरा घोडा. मान झटकून फेकून दिली झापड चाकरमानी. मान झटकून फेकून दिली झापड चाकरमानी. कानात शिरलं वारं आणि डॅशिंग झाली वाणी. नजरेत आली मस्ती, नजरेत आली मस्ती, शब्द धारदार झाले. एक पेग म्हणता म्हणता दोन चार झाले, सशासारखे जिणे एकदम बाणेदार झाले. कसलं रेशन?